आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
सक्सेस म्युझिक प्रस्तुत त्रिब्युट टू लता मंगेशकर या महान पार्श्वगायिका भारतरत्न लता मंगेशकर यांच्या लाईव्ह म्युझिशियनसह हिंदी चित्रपट गीतांवरील आधारित हिंदी सदाबहार गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन पुण्यातील पत्रकार भवन येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमांमध्ये प्रसिद्ध पार्श्वगायिका पल्लवी आनदेव या मुख्य गायिका होत्या. त्यांनी महान गायिका लता मंगेशकर यांच्या आवाजातील बहारदार गाणी सादर केली. त्यांना गायक जयकुमार, गायक अजय राव, गायक डॉक्टर अजय वारुळे यांनी पल्लवी आनदेव यांच्यासोबत डुएट हिंदी गीतांसाठी सहगायनाने साथ दिली. या कार्यक्रमास कीबोर्डवर रशीद शेख, दुसऱ्या कीबोर्डवर नितीन पवार, रिदम मशीनवर अमीर शेख, ढोलकवर रोहित जाधव या वादकांनी साथ संगत केली. कार्यक्रमासाठी मुख्य पाहुणे म्हणून पुणे बार असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट लक्ष्मण घुले उपस्थित होते. यावेळी पुणे बार असोसिएशनच्या खजिनदार जयश्री ठाकूर, धनंजय पुरकर, ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते दशरथ कुलधरण, उद्योजक व संगीतप्रेमी प्रवीण सोनी, सतीश दवे आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन मुख्य आयोजक व सक्सेस म्युझिकचे संस्थापक जयकुमार यांनी केले होते. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन मनीष गोखले यांनी केले. कार्यक्रमास वकील क्षेत्रातील मान्यवर व पुणेकर रसिक प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
मी ॲडव्होकेट लक्ष्मण बबनराव घुले पाटील, पुणे लॉयर्स कन्झ्युमर सोसायटीचा संचालक असून पुणे बार असोसिएशनचे माजी सेक्रेटरी म्हणून काम पाहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी आज रोजी नोटरी झाल्याबद्दल आज सक्सेस म्युझिक कंपनी या कंपनीने माझा सत्कार आयोजित केला होता. या कंपनीचे सर्वेसर्वा आमचे मित्र धनंजय बुद्धिवंत. अगदी साहेबांबाबतीत म्हटलं तर एक उत्कृष्ट उद्योजक, आणि उद्योग क्षेत्रामध्ये रिअल इस्टेट एजन्सीमध्ये काम करत असताना कलेची जोपासना कशी करावी, आपला छंद कसा जोपासावा आणि त्यातून एक म्युझिक कंपनी चालवून विविध कलाकारांना बरोबर घेऊन संगीत व इतर नाट्यक्षेत्रामध्ये भरपूर चांगला तर उत्कृष्ट असं काम करत आहेत. साहेबांच्या आजचा मी जो कार्यक्रम पाहिला त्यामधील प्रत्येक कलाकाराचं त्यांच्या कलेवर असणारं प्रेम आणि साहेबांची त्यांच्या सहकाऱ्यांबद्दल असणारी आपुलकी आणि त्याचबरोबर सर्वांच्यामध्ये असणारं टीमवर्क हेच त्यांच्या सक्सेस म्युझिक कंपनीच्या यशाचं खरं गमक आहे. त्याबद्दल मी साहेबांना उत्तरोत्तर खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सक्सेस म्युझिक कंपनी, आयोजक व सर्व कलाकारांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
अ, मी जयकुमार, सक्सेस म्युझिकचा कंपनीचा निर्माता आणि आज लता मंगेशकर यांना ट्रिब्यूट म्हणून एक प्रोग्राम, एक लाईव्ह ऑर्केस्ट्रा आज मी आयोजित केला आणि या शोसाठी माझे मित्र, माझे कलिग ॲडव्होकेट लक्ष्मण गोलेसुद्धा चीफ गेस्ट म्हणून आज आले इथे आणि त्यांचं नोट झाल्याबद्दल मी मी अभिनंदन पण करतो आणि त्यावेळी त्यांचा आम्ही आज स सरकार समोरचा समारंभ ठेवला, त्याकरता ते हजर पण राहिले, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो आणि असेच पुढे हे कार्यक्रम आम्ही करत राहू आणि त्या कार्यक्रमाला त्यांचा असाच आम्हाला ससांचं सहाय्य किंवा सहकार्य मिळत जावं पुढेही, अशी मी आशा करतो. Thank you.
नमस्कार, मी पल्लवी आनदेव, मी पुण्यातलीच आहे आणि आज लता दिदींना ट्रिब्यूटचा कार्यक्रम झाला आहे सक्सेस म्युझिककडनं. त्या त्याबद्दल सक्सेस म्युझिक टीमची आणि जयकुमार सरांची मी खूप खूप आभारी आहे. मी लता दिदींना जसे अनेक गायक आपले दैवत मानतात, तसंच माझंही दैवत दिदी आहे. दिदींची गाणी ऐकत मोठी झाली आहे आणि त्यांच्या गाण्या गाण्यांना गाण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यांच्या जवळपास कोणीही पोचू शकत नाही, कारण त्या दैवी होत्या. पण त्या दैवी सुरांना आपल्या मनात साठवून आपलं गाणं फुलवत जाणं हे माझं ध्येय आहे आणि त्याला साथ सक्सेस म्युझिक, जयकुमार सर, अलिशा मॅडम देत असतात. त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार, खूप धन्यवाद.
सारी दुनिया से हम रूठ के करे मोहब्बत करे लूट के. भौरा नहीं है मेरा नाम है परवाना.
आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है.